Friends, welcome back to my new blog. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असेल. तर आज आम्ही जाणार आहे घरी, कारण सुट्टे संपलेले आहे. स्कूल चालू व्हायला अजून खूप दिवस आहे, पण आता सुट्टी संपलेली, यात्रा ते मस्त एकदम झालेली आहे. तर आता आम्ही जाणार Kolhapur ला. खूप घराची तरी खूप आठवण येते. असं झालं की कधी घरी जाऊ असं होतं आहे. आपलं घर ते आपलंच घर असतं. किती जरी म्हणजे गावी येऊ दे, मामाच्या गावाला जाऊ दे, आत्तीकडे जाऊ दे, कुणाकडे सुद्धा जाऊ दे, आपल्या घराची तर आपल्याला आठवण येतेच. तर तसंच मला घरातली खूप म्हणजे त्या इकडच्या तर सवय झाली होती, तर पण त्या घराची खूपच आठवण आली. आज पप्पा येत आहेत आम्हाला न्यायला. तर आमची पॅकिंग वगैरे सगळं झालेले आहे. आणि आज सकाळी लवकर कोण आठवण का घरच माझं घर माझी आठवण काढायला वाटतं. तर पॅकिंग सगळं झालेलं आहे. आणि सकाळी आज मम्मी गेली होती नदीला. मी दिसत नाही वाटतं. हां, सकाळी मम्मी गेली होती नदीला. चादर चादर जे आहेत ना ते सगळं धुवायला, म्हणजे सगळे म्हणजे किती असतील ते चार आहेत वाटतं. तर सकाळी गेले होते लवकर आणि मी उठायच्या अगोदर गेले होते. मला सांगितलं नव्हतं आणि मी पण सुद्धा गेले नाही. आणि मला वाटलं मी 7:30ला उठले आणि 7:30ला उठल्यावर मी म्हटलं चला जाऊया नदीला. तर मम्मी म्हटली आम्ही जाऊनसुद्धा आलो. तर एवढ्या लवकर जाऊन आलेत. दादासुद्धा आला इकडं आता सावळीला बसायला. अरे ही पोणी मी टाईट घातल्यामुळे ना माझे केस थोडं दुखत आहे. तर आणि पदू दादा, प्राची दिदीचे पप्पा आले होते, ते जाणार होते बाहेर, तसेच त्या दोघांना घेऊन गेलेत. आणि आता मावशी, मी, दादा, मम्मी आम्ही सगळे गाडीतून जाणार आहे. तर मावतात का नाही माहीत नाही गाडीत, कारण खूप सामान आहे. मावशीचं सामान एवढं आहे, मम्मीचं सामान एवढं आहे, सगळं सामान खूपच आहे. तर गाडी पूर्ण लोडेड होणार आहे. काय माहीत बस काय करतात ते. थोड्या वेळात पप्पा येतील आणि मला होते तर बोर, मी म्हटलं व्हिडिओ करत बसले, काय काम नाही ना आपल्याला. तर मी इकडे येऊन बसलेली पडद्यात. घरात बसून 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 कंटाळा आला, कारण इकडे ना कोणीच नाही आहे. कोण म्हणजे कोण नाही. इकडे जी आजी आहेत ना त्यांची नात असते आणि ती खूपच बारकी आहे. काय खेळायचं बारक्यांसोबत काय, त्यांच्या आज्या येऊन आम्हाला सांगतात ह्यांच्यासोबत हे खेळा, त्यांच्यासोबत लंगडी बिंगडी खेळत बसा, ह्यांना सांभाळा, ह्यांना जेवायला घाला. तर आम्ही नाही बाबा. तर मग मी खेळत नाही कुणा, मी इकडं आले खेळत नाही. तर अरे यार खूपच टाईट झाली पोणी. हां, तर माझ्या समोर जे घर आहे ना त्याच्या साईडचं घर, तिथं दिदी राहते.
आणि तिला बाळ आहे, उदय सिंह नाव आहे त्याचं. तर फक्त मी त्याला उदूच म्हणतो तेवढं. तर तो येतो घरापासून वरडत, दीदी दीदी दीदी. आणि तिथे आला ना आणि काय म्हणत होता तो, सकाळी ना शेंगा वाळत घातले होते ना, तर सकाळी दा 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 एवढंच बोलत होता. आणि दाणा दिलं, दाणा प प दाणा पडला म्हणून सांगत होता मला. आणि दुसऱ्यांकडे जातच नाही. आला ना की माझ्याकडे येतो आणि आला ना की उतरत नाही. आणि मामाला बघितलं ना, त्या दिवशी मामा आमचं म्हणतो टुचू टुचू असं मुद्दाम नाटक करतो ना, तर धरतो एकदम जाम रडायला चालू करतो मामाला बघून. मामाला खूप घाबरतात. आणि त्या दिवशी ज्या दिवशी पहिला आला ना त्या दिवशी घाबरतच नव्हता, मामाकडेच जात होता. आणि नंतर काय झालं काय खूपच घाबरायला लागला. मग वारं किती मस्त सुटले. आणि आता ना मी घरी गेल्यावर ना मला इकडची खूप आठवण येईल, खूप म्हणजे खूप. किती दिवस झाले आता, 15 नाही, आम्ही आलो किती तारखेला झाले असतील, 7 6 एक आठवडा तरी झाला असेल येऊन, तरी एक आठवड्याच्या पुढे सुद्धा गेला असेल. मग घरी गेल्या ना इकडची आठवण येईल. आणि माझे फ्रेंड्स ते आले आहेत का नाही मला नाही माहीत. मी आता कॉल करणार, म्हणजे ते आले आहेत का विचारणार आहे तुम्ही आलाय का म्हणून. त्यासुद्धा गावाला गेल्या होत्या, तर त्या बोललेल्या मी पण 1-2 तारखेलाच येणार आहे. तर विचारते स्कूलमधल्या फ्रेंड्सना पण करायला पाहिजे. तर स्कूल चालू झाली आणि स्कूल आता मॉर्निंग स्कूल चालू होणार आहे आमची 8ला गेल्यापासून. तर बुक्स वगैरे सगळं घ्यायचं आहे. मी एक्सायटेड आहे खूप एकदम. बुक्स घ्यायचं आहे, सगळं नवीन घ्यायचे, बॅग वगैरे. आणि माझ्या फ्रेंडचासुद्धा फोन आला होता, तर ती बोलली मी गावी आहे, मी पण येणार आहे 1 तारखेला. तर मी बोलले मी 5 तारखेला येणार आहे. पप्पांना अजून यायला किती वेळ लागतो काय माहीत. आणि मी गाडीत बसले ना मला खूप बोर होतं, खूप म्हणजे खूप बोर होतं, काय समजत नाही काय करायचं. आणि जेव्हा बाहेर असते तर असं वाटतं गाडीत बसून जावं कुठं तर, काय करायचं. मम्मी ते सगळी मस्त आत झोपलेली आहेत, जोपर्यंत पप्पा येतात तोपर्यंत मस्त सगळी पडलेली. आणि दादा इकडे बसला, दाखवते एक मिनटं. बसलाय मस्त सावलीला, मोठं झाड आहे ना त्याच्या खाली बसलेला आहे सावलीला. पदू दादा गेलाय म्हणून त्याला आता थोडा वेळ पप्पा येईपर्यंत बोर होईल म्हणून तो मोबाईल घेऊन बसलाय. मला पण झोप यायला लागलं खूपच. इथं झोप वाटायला वारं सुटल्यामुळे. आणि आजचा लुक आहे हा माझा ड्रेस, थांबा मी व्यवस्थित दाखवते. गोष्ट सांगायची राहिली, आज आम्हीच फक्त नाही जाणार, मी जाणार आहे. म्हणजे आम्ही पूर्ण आमचे चौघंजण, म्हणजे तिघंजण, मम्मी दादा मी मावशी. आता दादा दीदी दोघंसुद्धा गेले गाडीवरून. मामासुद्धा आला ना मुंबईवरून, तर त्याचा आज तिकीट आहे, तर तो आज संध्याकाळी जाईल. सगळं घर रिकामं होईल आणि आई बाबा फक्त असतील. बाबासुद्धा जेवतात इथे इकडे आणि शेताकडे जातात. मग सगळं घर सून सून होईल पूर्ण. तर बाप, कसं तर वाटतं ना आता, एवढं सगळं घर भरलं होतं त्या दिवशी ना, एवढी गर्दी ना, कुठे मम्मी आहे कुठं शोधायला सुद्धा होत नव्हतं, इतकी गर्दी भरली होती घरात. इकड म्हणजे सगळीकडे बघल तिकडे माणसं बसली होती. आणि ह्याला म्हणजे पाहुणे आलेत म्हटलं विचारतात ना, कशी आहे शुभांगीची ते काय काय असं विचारतात. तर इकडे मी एका आजीकडे बोलत होते, तर ते मला विचारत होते कितवीला आहे ते. परत मग मी विचारलं जेवला का, बरं बरं म्हटलं. तोपर्यंत दुसरीकडे विचार केले, तिसरीकडे, आणि मग मला काम सांगितलं होतं तेच विसरून गेले मी. ते इतकी माणसं होतीत ना की मग म्हणजे सगळं हे केलं, म्हणजे बोलण्यातच टाईम गेलेला सगळा. मग जेवायला पण खूप वेळ झाला होता. तर मज्जा खूप आली, अशी फिलिंग तर आली होती की 22 वर्षांनी यात्रा झाली, खूप खूप अशी फिलिंग तर खूप येत होती तिथं. आणि आता मी ना रेकॉर्ड डान्ससुद्धा असतो इथे, पण आजच म्हणजे 2 तारखेला रेकॉर्ड डान्स होता. आणि मी आणि माझी बहीण म्हणजे माधुरी मावशी माझी आहे, मम्मीची फ्रेंड, जिला मी मावशी म्हणतो, ती तिची दोन्ही मुली आल्या होत्या. मग त्या आल्या होत्या 2 तारखेलाच. तर मी संध्याकाळी आम्ही दोघे गेलो होतो. आणि गेल्यानंतर त्यांना विचारलं की रेकॉर्ड डान्स कधी आहे, तर ते म्हणले आज नाही, 14 तारखेला आहे. 14 तारखेलाच जे मागे देऊळ आहे ना, त्या देवाची यात्रा आहे, म्हसोबा देवाची. तर त्या दिवशी रेकॉर्ड डान्स असेल. आणि ना इकडे कोवाड म्हणून जे गाव आहे ना, त्या गावात ना यात्रा भरली होती. आणि आमच्या गावात जे गोटणार आहे ना, तिथे यात्रा होती, म्हणजे खूप पाळणे होते, पण ते मोठे पाळणे नव्हते. मग इकडे आम्ही गेलो होतो, मामा ते सगळी, आणि आकाश पाळण्यात मी बसलो होतो, मी, दादा आणि पदू दादा बसलो होतो. आणि मी काय बोललो होतो, मी तिघं ते ना कसं बसवत होते, 2 पुढे 2 असं समोर समोर बसवत होते, आणि आम्ही होतो तिघंजण. आणि मी कॉर्नरना बसू शकत नाही, आता बसवलं तर कसं बसवतील दोघंजण, पदू दादाला आणि दादाला बसवतील, मग मी एकटी होणार, नाहीतर त्या दोघा मला आणि दादाला बसवतील किंवा पदू दादाला बसवतील. तर मग खूप भीती वाटायला ती, म्हणून मी तिघांना एकत्र लाईनमध्ये बसवले. आणि मग आमच्यासमोर 3 छोट्या मुली बसल्या होत्या. आणि मी ना इतक्या इतक्या जोरात ओरडत होते, काय किती जोरात ते फिरवत होते माहिती आहे, त्याचा आवाज ऐकूनच भीती वाटायला ती. आणि त्याने ना जे आमच्या वरचा पाळणा होता ना, त्यांनी खूप हे करत होते, जोरात जोरात म्हणून वरडायला त्यांना, खरं त्यांनी खरोखर जोरात फिरवायला लागले होते. पूर्ण असं जो जो एक असं फिरत होतं फास्ट एकदम. आणि खाली येत आहे ना चक्कर आली आणि होत होता. तर मी ना इकडनं दादालाच ह्या हाताने इकडनं असं धरलं होतं, आणि ह्या जो हात आहे ना ह्यानं मी पदूदादाला धरलं होतं आणि असं चावूनच्या हे असं धरलं होतं, त्याला चावून धरलेलं मी. जसं खाली जाईल तसं त्याला चावत जायचं. तर तो वरडायला लागला आणि सगळ्यांना वाटेल तर तो मज्जेने वरडायला लागला होता. पण मी म्हणजे चावायला तर म्हणजे असं धरून ठेवलं, तर काय दात वगैरे नाही चावले.
खूप जोरात फिरवलं तर आयुष्यात पहिल्यांदा बसले होते, मग खूप भीती वाटायला होती. तर दादा आणि पदुदादाला भीती नव्हती वाटली, पण आम्हा दोघा म्हणजे मलाच खूप भीती वाटली, कारण फर्स्ट टाईम बसले होते ना. आणि परत ब्रेक डान्समध्ये बसलो. ब्रेक डान्समध्ये तर बापरे, एकदम जे असं स्लांट असते ना, जे ते फास्ट एकदम खाली आलं ना, एकदम जोरात फिरवतं ना, असं खूप भीती वाटते. तर त्याच्यात बसल्यानंतर ना आम्ही ते स्मोकी बिस्किट खाल्लं. तर ते खाल्ल्यानंतर मला तर असं कसं तर वाटायला, तर भीती वाटत होती, तरी मी म्हटलं मी खाते, ते खाल्लं. परत जे असतं ना असे दोरी टाईप जम्पिंग जपांगवाणी, त्यात पदूदादाला बसवलं. तसं बसवतात आणि अचानक वरती सोडतात, रब्बरवाणी खेचतात ते, त्याच्यात पदूदादा बसला होता. म्हणजे आम्ही सगळ्या ह्याच्यात बसलो आणि तिथं स्प्रिंग पोटॅटो वगैरे सगळं काय काय खायला होतं ते सुद्धा खाऊन आलेलं. म्हणजे आमची यात्रा तरी झालेली आहे खूप मस्त. हा, आता मला झोप खूप यायला लागली, तर मी पहिलं लुक दाखवते, लुक दाखवायचंच राहिलं आहे माझा आजचा. तर हे बघा, तर हा आहे माझा ड्रेस, जो आहे शॉर्ट आणि त्याच्या खाली आहे हे चप्पल. कशी दिसतंय मी कमेंटमध्ये सांगा. तर हा बघा लुक माझा आजचा ड्रेस, मला खूप आवडला हा ड्रेस. तर चलो यार, कोण आहे मामाला इकडे, मी बघितलं नाही. तर मामा काय करतो, लिंबू काढतो वाटतं, बघूया थांबा. मामा मुंबईला जाणार आहे म्हणून, मामा मुंबईला जाणार आहे म्हणून लिंबू काढतो वाटतं. होय मामा, कुणाला काढायला असते?
मला
मामा तिकडे जाऊन सरबत खाणार आहे, पिणार आहे.
नॉनव्हेज खाणार.
काय
नॉनव्हेज बनवणार, नॉनव्हेज.
मग केवढं मोठं आहे ते, पण हिरवं आहेत अजून ते खूप.
नॉनव्हेजच घ्यायचं, लवकर खराब होत.
एवढंच इकडच्या साईडला असतील की मग.
बारके काढू नको.
नाही बघते. हा मम्मी, हा ब हा काटा असते ते झाडाला खूप.
लिंबूला काटेच असतात. बिना काट्याचे लिंबूचे झाड बघितले का?
बघितलं तर नाही आहे, पण लईच काटे आहेत. हे हा बघ इथं आहे लिंबू एक, पण भीती वाटते हात घालायला, असं वाटते कुठल्या तर किड्याला धरवलं. तोडतेच मी आता. मामाने मामा पुरती लिंबू काढून घेतलेले आहेत. गेला मामा तराट, तर मी पण जाते घरात. ए मामा गेला तराट आणि मी पण जाते घरात. किती मस्त झालं ना बाबा.
माझं चप्पल आहे, तुम्ही इग्नोर करा आवाज त्याचा, कारण चप्पलच असतं त्याचा खूप आवाज येतो. एक मिनटं दाखवते. चप्पल असल्यामुळे ना हे असं लगेच असं निघतं ना, म्हणून त्याला असं असं हे करत चालावं लागतंय. आणि इकडे बघा, कपडे धुवून टाकले होते ते वाळत घातले आणि हे चादरशी सकाळी मम्मी धुवून आली होती. शेंगा आणि कणस अशी उन्हात ठेवलेली आहेत. मम्माने बिस्किट आणलेलं आहे, कुठलंही माहीत नाही, फर्स्ट टाइम बघितले. तर ह्याला मी ओपन करणार आहे. ते डार्क चॉकलेट आहे ना तसं वाटतंय. बाबाने मी खाणार. ये नाही असं नाही असं ये. ह्याला फोडणार आहे मी आता. ओ फोडलंय. वा, ह्याचं डार्क चॉकलेट सारखं नाही आहे असं हे बिस्किट. घ्या. ते त्याच्यावरती चॉकलेट होते ते मी खाते. मामा, हे कुठलं बिस्किट आहे?
काय रे? ही आणि काय विषय?
बाबाला नको म्हणते. बाबा शेतात गेले की खात बसतात.
चांगले दिसते सगळं.